छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर प्रौढ प्रताप पुरंदर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मुंजवाड विद्यालयाच्या प्रांगणात उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंती कार्यक्रम निमित्ताने विद्यालयाचे माजी विद्यार्थी तथा सटाणा महाविद्यालयाचे सेवानिवृत्त उपप्राचार्य बी जे शेवाळे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. शेवाळे सरांनी याप्रसंगी विद्यार्थ्यांना प्रबोधन करताना त्यांच्या स्वजीवनातील शैक्षणिक अनुभव, शैक्षणिक प्रवास, भविष्यात जागतिक स्वीकार्यता असलेला विद्यार्थी घडण्यासाठी करावयाचे प्रयत्न याविषयी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन आणि हितगुज केलंय. गुरुवर्य शेवाळे सरांचे माध्यमिक शिक्षण मुंजवाड गावात झालं असल्यामुळे सरांची मुंजवाड गावाशी येथील शाळेसोबत बालवर्ग मित्रांसोबत एक अनोळखी नाळ जोडलेली आहे आणि म्हणून आपसुकच शालेय जीवनातील प्रसंगाचे कथन करताना सरांचे डोळे क्षणभर पाणावलेले डोळे मुंजवाड गावाने आणि विद्यार्थ्यांनी दिलेल्या प्रेमाविषयी खूप काही सांगून गेले. सदरच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महात्मा फुले शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष जीभाऊ जाधव यांनी भूषवलंय. तसेच संस्थेचे अध्यक्ष गोकुळ जाधव, सेक्रेटरी तुकाराम सूर्यवंशी, खजिनदार नथा झावळे, संचालक गोविंदाबा ब्रह्मांडकर, संचालक ज्योतिराव गवळी, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष बापू जाधव, मुख्याध्यापक एस आर जाधव, पर्यवेक्षक आर व्ही जाधव यांनी प्रमुख अतिथींची भूमिका बजावली आहे. सरांचा पंच्याहत्तरव्या वर्षापर्यंतचा शैक्षणिक प्रवास आणि परिचय विद्यालयाचे उपशिक्षक एस के जाधव यांनी प्रास्ताविकात करून दिलाय. याप्रसंगी विद्यालयातील कला शिक्षक दिगंबर अहिरे यांनी शेवाळे सरांचे हुबेहूब व्यक्तिचित्र रेखाटून सरांना कलारूपी अनोखी भेट दिली आहे. याप्रसंगी गुरुवर्य शेवाळे सरांनी अहिरे सरांना शाबासकीची थाप दिली आहे. यावेळी मुख्याध्यापक एस आर जाधव यांनी आपल्या मनोगतात व्यक्त होताना सांगितलंय की आज मुंजवाड विद्यालयाचे अनेक विद्यार्थी जगाच्या नकाशावर उत्तुंग भरारी घेत आहेत. अनेक विद्यार्थी साता समुद्रापार आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवत आहे. याचं सर्व श्रेय सन्माननीय संस्था चालक यांचं आहे, कारण ते सदैव खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे असतात. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालक साका प्रमुख सोनजे एच एस यांनी केले.
व्याकुळता ही पहिली गोष्ट आहे. नाहीतर मग एखादा घोडा आहे, त्याला पाणी पाजायचं आहे, म्हणून मी त्याला सोडून अगदी त्याच्या घरापासून तबेल्यापासून नदीपर्यंत घेऊन जाऊ शकतो, पण त्याला जर पाणी प्यायचं नसेल तर मी काही करू शकत नाही, तो तसाच उभा राहील. तशी या शाळेची तुमची आणि शिक्षकांची स्थिती आहे की तुमच्यामध्ये ही कळकळ पाहिजे, तळमळ पाहिजे. याच्यासाठी एक उदाहरण सांगतो.
स्वामी विवेकानंदांचं नाव आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ते जेव्हा दक्षिणेश्वरमध्ये कलकत्त्याजवळ रामकृष्ण परमहंस यांच्याकडे शिकत होते, अत्यंत चुळबुळ्या विद्यार्थी होता हा, सतत काही ना काही प्रश्न पडायचे त्याला. आणि रामकृष्ण हे थोडेसे आध्यात्मिक मार्गाने शिकवत असल्यामुळे देव, धर्म, नीती अनिती, विचार, सद्विचार अशा अनेक गोष्टी त्यांच्या बोलण्यामध्ये यायच्या. त्यांचं ते शिकवणं संपल्यानंतर विवेकानंदांना कधी कधी प्रश्न पडायचा आणि एक खोडकर मुलगा म्हणून ते रामकृष्णांकडे जायचे आणि असं म्हणायचे की गुरुजी, तुम्ही आम्हाला सांगितलं अमुक तमुक, माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की देव कुठे आहे आणि देव कसा आहे. आता रामकृष्णांनी हा थोडा हट्टी पोरगा आहे म्हणून, अरे काय तू मी जे सांगतो ते ऐकून घेशील, देव कुठे आहे, देव कसा असतो, देव मला पाहायचा आहे, हे रोजच टुमणं तू माझ्या पाठीमागे लावू नकोस. पण विवेकानंद म्हणजे तो छोटा नरेंद्र त्या काळचा मोठा हट्टी, त्याने हट्ट धरला की नाही गुरुजी, मला देव पाहायचा आहे म्हणजे आहे. आणि मग रामकृष्णांनाही ठरवलं की चला याला आपण देव दाखवूया. ते म्हणाले तुला देव पाहायचा आहे? हो. मनापासून इच्छा आहे? हो, चल माझ्या बरोबर. आणि मग ते छोट्या रामकृष्णाला असं बकोटीला धरून ते आश्रमाच्या जवळ जी गंगा नदी वाहत होती त्या गंगा नदीच्या तीरावर घेऊन गेले आणि म्हणाले चल माझ्या बरोबर. ते पाण्यात उतरायला लागले. पुढे गुरु, मागे शिष्य, पुढे रामकृष्ण, मागे हा छोटा नरेंद्र. चालले पुढे चालले पुढे आणि साधारणतः गळ्या इतकं पाणी येईल एवढ्या पाण्यावर, एवढ्या पाण्यामध्ये त्याला नेलं आणि म्हटलं की आता बघ देव पाहिजे ना तुला? म्हणाले हो. मग ते उभे राहिले रामकृष्ण, आता ह्या पाण्यात तू बुडायचं, पाण्यामध्ये बुडायचं, खाली बुडायचं, शरीराचा कोणताही भाग पाण्याच्या वर दिसता कामा नये. आणि बुडाल्यानंतर आपल्याला माहिती आहे आपण सामान्य माणसं पाण्यामध्ये किती वेळ राहू शकतो, प्राणवायू मिळाला नाही तर आपली तडफड होते. मग ते रामकृष्णाला बुडवलं आणि खूप वेळ त्याच्या डोक्यावर हात ठेवून त्याला असं खाली दाबून ठेवलं. त्याचा जीव घाबरायला लागला, गुदमरायला लागला आणि मग तो चुळबुळ करायला लागला वर यायला. त्याला तरी दाबून ठेवलं तसंच आणि मरणार नाही इतक्या बेताने त्याला वर येऊ दिलं.
वर आला घाबरा घुबरा होऊन त्याने नाकातोंडातलं पाणी पुसलं आणि उभा राहिला, कावरा बावरा पाहायला लागला. रामकृष्णांनी विचारलं, बाळ नरेंद्र, दिसला का देव? म्हणे नाही, नाही दिसला. परत एकदा तोच प्रयोग, परत एकदा घाबरा घुबरा होऊन वर आला, काय रे दिसला का देव? नाही. आणि तिसऱ्यांदा तो प्रयोग झाल्यानंतर त्याला जरा सावध होऊन दिलं आणि विचारलं, अरे देव तर दिसला नाही, बरं आहे, पण मला सांग की जेव्हा तू पाण्यामध्ये होतास, मी तुला दाबून धरत होतो, तेव्हा तुला काय वाटलं, कसं वाटत होतं? नरेंद्र म्हणाला, गुरुजी अहो जीव नुसता कासावीस झाला होता, जीव नुसता व्याकुळ झाला होता. त्याला म्हटलं, व्याकुळ झाला होतास ना, कासावीस झाला होतास ना, तू म्हणतोस की देव मला पाहायचा आहे, तर देव पाहण्यासाठी तुला असंच कासावीस व्हावं लागेल, व्याकुळ व्हावं लागेल, आणि जेव्हा ही व्याकुळता कासावीसता तुझ्यामध्ये येईल तेव्हा तुला देव दिसेल. आपल्या विद्यार्थ्यांचंही तसंच आहे. ज्ञानासाठी जेव्हा तुम्ही कासावीस व्हाल, व्याकुळ व्हाल, आपल्या सरांचं जे सांगणं आहे ते जेव्हा असं व्याकुळतेने ऐकाल, कासावीस होऊन ऐकाल, तेव्हा काही गोष्टी तुम्हाला जीवनामध्ये आपोआप मिळतील. ही व्याकुळता, ही कासावीसता.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी गणेश बागुल, जुनी शेमळी, सटाणा.